शेतकरी बंधूंनो, मी लकेश नारायण जाधव, NEXA Speciality Fertilizer या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत रीवानगर, तालुका तळोदा या गावामध्ये जेठ्या सेठा पावरा यांच्या शेतामध्ये. त्यांनी आपल्या नेक्सा कंपनीच्या 04247 ही ग्रेड वापरली होती. तर चला आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया. नमस्कार जेठा दादा.
नमस्कार.
आपण नेक्सा कंपनीची 04247 ही ग्रेड वापरली होती, तर तुम्हाला याचे काय फरक जाणवले?
हां, आमचे 047 वापरले ते आमचे काही जाणे आले, एकदम केळीचे एकसारखी निसवड झाली आणि केळी एकदम हिरवगार झालेली आहे आणि केळीच्या एकदम वादा चांगला निसवड झाली आणि एकदम पोषण आम्हाला दिसते.
हां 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 जी, असं आहे. पोषण एकदम भारी झालं.
हा, भारी झाला.
तर तुम्हाला हे प्रोडक्ट वापरून तुम्ही संतुष्ट आहात का?
हो.
हां, तुम्ही हे प्रोडक्ट दुसऱ्यांना सजेस्ट करणार का किंवा म्हणजे मार्गदर्शन करणार का?
ते कोणी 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 सांगितलं तर आम्ही मार्गदर्शन करणार.
जी, धन्यवाद.
ते
धन्यवाद जेठा दादा, धन्यवाद सर.
धन्यवाद. राम राम.
धान्य देई ही काळी आई.